राम राम मंडळी, मी शिवमच बोलतोय, त्या बाळू पेंटर्स पोर. तुम्ही पाहत आहात इतिहास शिकूया with Shivam Aher. तर चला इतिहासाच्या पानात डोकावूया. मला माझ्या जातीने नव्हे तर माझ्या तलवारीने ओळखा. अठराव्या शतकात मराठेशाहीचा झेंडा संपूर्ण भारतभर फडकत होता, पण या साम्राज्याचा सर्वात मोठा पराक्रम घडला सतराशे पंच्याण्णव या साली खर्डा लढाईत. पण खर्डा लढाई फक्त निजाम आणि मराठेशाहीमध्ये होती का? तर नाही. या मराठेशाहीच्या संघर्षात एका योद्ध्याने आपली छाप सोडली आहे, पण आजही इतिहासामध्ये त्याचं नाव कुठंतरी हरवलं आहे. हा आहे आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या खर्ड्याचा लपलेला इतिहास. त्या शूर पराक्रमी योद्ध्याचं नाव शिदनाक महार. साताऱ्याजवळील काळुंबी गावचे हे शूर योद्धे. खर्ड्याच्या याच युद्धात काहींनी त्यांच्या तंबूवर जातीवादाने आक्षेप घेतला, तेव्हा सरदार पाटणकर त्यांना ठामपणे म्हणाले, ही शूरवीरांची पंगत आहे, यामध्ये जातीपातीचा विचार नाही. त्यामुळे खर्ड्याच्या याच रणभूमीवर सरदार शिदनाक महार यांनी तलवार अशी गाजवली की रणांगण दुमदुमलं आणि सिद्ध झालं, शौर्याला जात नसते, फक्त पराक्रम असतो. तर मंडळी, साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज यांनी सरलष्कर सुलतानजी निंबाळकर यांना खर्डा हे गाव जहागीर म्हणून दिलं होतं. खर्डा हे गाव खड्ड्यात असल्या कारणाने त्याला खर्डा हे नाव मिळालं. खर्डा गावाच्या आसपासच्या परिसरात बारा ज्योतिर्लिंगांचे भव्य असे मंदिर आहे आणि त्याच कारणाने सरलष्कर सुलतानजी निंबाळकर यांनी त्याचे नामकरण शिवपट्टण असं केलं. खर्ड्याच्या माळावर याच सरलष्कर सुलतानजी निंबाळकरांनी सुलतानगड नावाचा एक भुईकोट किल्ला उभारला आणि त्याच किल्ल्यावर मराठेशाहीची शेवटची लढाई झाली. कोणत्याही युद्धाची सुरुवात रणभूमीत होत नाही, ती होते दरबारात, राजकारणात आणि कधी कधी विश्वासघातातही. अठराव्या शतकाच्या सुरुवातीस आणि सतराव्या शतकाच्या अखेरीस भारतभूमीवर दोन महत्व दोन महत्त्वाच्या ताकदी उभ्या होत्या. एक म्हणजे मराठा साम्राज्य आणि दुसरं म्हणजे हैदराबादचा निजाम. शिवाजी महाराजांनी उभा केलेला सत्तेचा वारसा पेशवे, शिंदे, होळकर, भोसले या घराण्यांनी पुढे नेला, तर दुसरीकडे होता निजाम अली खान, हैदराबादच्या गादीवर बसला एक चाणक्ष पण धूर्त शासक. निजाम आणि मराठ्यांमध्ये पूर्वी अनेक संघर्ष झाले होते, पण खर्ड्याचं हे युद्ध वेगळं होतं, कारण या युद्धात निजामाच्या पाठीशी होतं इंग्रज. होय, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. त्या ईस्ट इंडिया कंपनीची नजर महाराष्ट्रावर होती आणि त्यांना वाटत होतं की मराठ्यांची ताकद आधी मोडली पाहिजे.
पेशवे माधवराव नारायण हे त्या काळात नावापुरते शासक होते, पण खरी सूत्र होती नाना फडणीस आणि इतर सरदारांकडे. पेशवाईतही अंतर्गत मतभेद वाढले होते. एकीकडे इंग्रज निजामाच्या मदतीला लागले, तर दुसरीकडे दुसरीकडे मराठे आपली राजसत्ता वाचवण्यासाठी एकवटत होते.